मित्रांनो नमस्कार. सोशल ॲडवायझरमध्ये मी ॲडव्होकेट Ashish Hadke आपलं स्वागत करतो आणि आपला विषय जो आहे सेट म्हणजेच महाराष्ट्र लेवलची स्टेट एलिजिबिलिटी टेस्ट, जी आपल्याला आता पुढल्या एक्झामसाठी म्हणजे सेट एक्झामसाठी तयारी करायची आहे. तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा स्पेशल विषय मी घेऊन तुमच्यासमोर नेहमी येत असतो, कारण आता नुकतीच नेटची पण एक्झाम झाली, नॅशनल एलिजिबिलिटी टेस्ट, आणि त्याच्यासुद्धा आन्सर्स कीज आऊट झालेले आहेत. पण आता ज्यांनी सेट क्लिअर करू शकले नाही, काही कारणामुळे अभ्यास कमी पडला किंवा प्रिपरेशनमध्ये थोडंफार काही लॅकुना राहिला, तर त्यांच्यासाठी आपण पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन हा स्पेशल सब्जेक्ट जे घेऊन आपलं सेट देणार आहेत, लोकप्रशासन ज्याला आपण मराठीमध्ये म्हणतो, तर त्याच्या संदर्भात हा एक स्पेशल सेशन आपण आता सुरू केलेले आहेत. त्याच्यापैकी सर्वात महत्त्वाचं म्हणजे जसं आपण मागच्या सेटमध्ये बघितलं तर भारताच्या ज्या पंचवार्षिक योजना 1951पासून ते योजनेचं साध्य काय होतं किंवा उद्दिष्ट लक्षात घेऊन साध्य करण्यात आलं का, या सगळ्या गोष्टींचा थोडासा आपण ॲनालायसिस करणार आहोत. तर पहिली पंचवार्षिक योजना ही पंडित जवाहरलाल नेहरू हे जे भारताचे पहिले पंतप्रधान असताना 1951 ते 1956 दरम्यान लागू करण्यात आली, ज्यावेळी या योजनेचे उपाध्यक्ष होते गुलजारीलाल नंदा आणि 10 सदस्यीय कॅबिनेट मंत्र्यांचा याच्यामध्ये समावेश होता. आता या पंचवार्षिक योजनेमध्ये नेमकं काय होतं, तर पहिली पंचवार्षिक योजना ही भारताच्या स्वातंत्र्यानंतरचं पहिली अशी योजना होती ज्याच्यामध्ये जनसामान्यांना, कृषी विभागाला, आर्थिक सेक्टरला, त्याच्यानंतर व्यवसाय, रोजगार, पॉप्युलेशन या सगळ्या गोष्टींना कन्सिडर करून ही योजना आखण्यात आली होती. याच्यामध्ये पहिला मुद्दा होता कृषी क्षेत्राचा विकास, the agricultural development. 31% खर्च हा कृषी आणि सिंचन क्षेत्रावर करण्यात आला होता. दुसरा मुद्दा होता चलनवाढ आटोक्यात आणणे आणि तिसरा मुद्दा राष्ट्रीय उत्पन्नात 2.1 म्हणजे 2.1 टक्क्यांनी वार्षिक वाढ करणे. आणि चौथा महत्त्वाचा मुद्दा याच्यामध्ये होता तो म्हणजे 1955पासून किंवा आपण असं म्हणूया की 1955-56पासून पुढे अन्नधान्य उत्पादन हे 61.6 इतके करण्यात आले होते. आता या योजनेच्या उद्दिष्टांबद्दल आपण जसे कृषी क्षेत्र, चलनवाढ, राष्ट्रीय उत्पन्नामध्ये वार्षिक वाढ किंवा अन्नधान्य उत्पादनामध्ये 61.6चं जसं आपण बोललो, चार मुख्य उद्दिष्ट ठेवले होते. साध्य त्याच्यामध्ये काय काय झालं, तर अन्नधान्य उत्पादन हा 66.9%पर्यंत गेला होता. लक्षात घ्या, थोडेसे आकडे लक्षात घ्या. 61.6 हा हे उद्दिष्ट होतं, पण 66.9 इतकं त्याचं हे झालं अन्नधान्य उत्पादन. आणि राष्ट्रीय उत्पन्न जे होतं त्याच्यामध्ये वार्षिक वाढ ही 2.1%नी उद्दिष्ट होतं, पण ती 3.6 एवढी झाली. त्यानंतर आणखी काय साध्य करण्यात आलं? सार्वजनिक खर्चाचे वितरण, ज्यामध्ये कृषी आणि सिंचनचा विषय उद्दिष्टांमध्ये होता, त्याच्यामध्ये वाहतूक, दळणवळण, सामाजिक सेवा इत्यादी समावेश होता आणि चलनवाढीचा दर याच्यामध्ये कमी झाला, हे महत्त्वपूर्ण याच्यामध्ये उद्दिष्ट जे ठेवण्यात आलं होतं ते साध्य झालं. या कालावधीमध्ये म्हणजे पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये 1951 ते 31 मार्च 1956पर्यंत महत्त्वपूर्ण काय घडामोडी झाल्या हे आपण एका शॉर्टमध्ये लक्षात घेऊया. पहिली IIT Kharagpur येथे स्थापन झाली 1951मध्ये. सिंधी खत कारखाना झारखंड येथे 1951ला स्थापन झाला. समुदाय विकास कार्यक्रम, ग्रुप डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटी जी पॉलिसी होती ती 1952मध्ये याच पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान सुरू झाली. आंध्र प्रदेश राज्याची निर्मितीसुद्धा या पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान 1953मध्ये झाली. UGC, ज्याच्या माध्यमातून आपण सेट, नेट, पेट किंवा इतर एक्झाम्स कॅरी करतो, त्याची स्थापनासुद्धा पहिल्या पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून 1953 रोजी झाली. राष्ट्रीय विस्तार योजना ही सुद्धा 1953मध्ये स्थापन करण्यात आली. भाक्रा नांगल धरण सतलज नदीवर जे बांधण्यात आलं 1955मध्ये त्याचं डेव्हलपमेंट झालं, त्याची बांधणी झाली. आणि हिराकूड धरण जे महानदीवर आहे ते सुद्धा 1955मध्ये बांधण्यात आलं. स्टेट बँक ऑफ इंडियाची स्थापना 1955मध्ये पहिल्याच पंचवार्षिक योजनेच्या दरम्यान झाली, त्याला आपण SBI म्हणतो, स्टेट बँक ऑफ इंडिया. आणि ICICI बँकेची स्थापनासुद्धा, जी प्रायव्हेट सेक्टर बँक महत्त्वपूर्ण सपोर्टिव्ह बँक आहे फायनान्स सेक्टरला, ती ICICI बँकसुद्धा 1955मध्ये स्थापन झाली. तर मित्रांनो लक्षात घ्या, आपण स्लॉटमध्ये स्टेप बाय स्टेप जरी जात असलो परंतु आपल्याला 1951 ते 1956 दरम्यान पहिल्या पंचवार्षिक योजनेमध्ये पंडित जवाहरलाल नेहरू आणि गुलझारीलाल नंदा यांच्या अध्यक्ष आणि उपाध्यक्ष रिस्पेक्टिव्हली यांच्या मार्गदर्शनात हा सर्व उद्दिष्ट, साध्य आणि घडलेल्या या 5 वर्षातल्या घडामोडी आपण लक्षात घेतलेल्या आहे. तर हे असं स्लॉटमध्ये आपण प्रत्येक पंचवार्षिक योजनेचं जर आपण लक्षात घेतलं तर पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये जे या संदर्भात प्रश्न विचारले जातील त्याचे उत्तरं देणं आपल्यासाठी नक्कीच सोपं होणार आहे. पुन्हा भेटू पुढल्या पंचवार्षिक योजनेच्या माध्यमातून. तोपर्यंत अभ्यास करा, लक्षात घ्या, गोष्टींना अंडरस्टँड करा आणि नवीन माहिती मिळवत राहा. धन्यवाद. मी Ashish Hadke आपली रजा घेतो. पुन्हा लगेच भेटण्याच्या सुंदर अशा अपेक्षेने. धन्यवाद.